नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूर केंद्राची दुसरी केंद्रस्तरीय शिक्षण परिषद क्रमांक दोन नवजीवन प्राथमिक शाळा जयसिंगपूर येथे उत्साहात संपन्न. दोन हजार पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षातील जयसिंगपूर शिक्षण विभाग केंद्राची दुसरी शिक्षण परिषद नवजीवन प्राथमिक विद्यालय जयसिंगपूर, तालुका शिरोळ येथे गुरुवार दि पूर्णांक चार दशांश सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रप्रमुख माननीय श्री मेघन देसाई सर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. राष्ट्रगीत, राज्यगीत व सरस्वती पूजन करून व आपल्या सुरमय आवाजात सौ. त्रिशला पोवळे मॅडम यांनी प्रार्थना म्हणून शिक्षण परिषदेची सुरुवात आनंदमय वातावरणात करण्यात आली. स्वागत श्री गोटखिंडे सर यांनी केले. नवजीवन प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री गोरचाटे सर, माननीय श्री शिंदे सर व माननीय सौ. खंकारे मॅडम यांचे उत्कृष्ट सहकार्य या शिक्षण परिषदला यशस्वी करण्यासाठी लाभले. मागील शिक्षण परिषदेचा आढावा, देवाण घेवाण व अध्ययन निष्पत्ती आधारित मासिक नियोजन याविषयी सविस्तर मार्गदर्शन श्री अमोल बांगर सर यांनी केले. शासकीय योजना व उपक्रम, नवोपक्रम स्पर्धा दोन हजार पंचवीस ते सव्वीस, एक भारत श्रेष्ठ भारत उपक्रम कुमारी रोहिणी आगरे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. शालेय स्तरावरील विविध समित्या व विद्यार्थी सुरक्षा विषयी श्री धीरज दलाल सर यांनी माहिती दिली. तर हरित व स्वच्छ विद्यालय मूल्यांकन, स्थानिक प्रशासन व समुदाय सहभाग या विषयांबरोबरच प्रशासकीय सूचना व कामकाजाविषयी मार्गदर्शन केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई साहेब यांनी केले.
आपण प्रत्येक जणांना संधी देणारच आहोत. मात्र आज बघूया, प्रत्येक लाईनमधनं कमीत कमी दोन शिक्षकांनी तुम्ही काय नाविन्यपूर्ण काय उपक्रम राबवलेला आहे किंवा काय राबवलेलं आहे, तुमच्या शाळेमध्ये बाबा पटसंख्या कमी झालेली आहे, त्यासाठी तुम्ही काय उपाययोजना केलेल्या आहे किंवा तुम्ही पूर्ण वर्षाचं नियोजन कसं केलेलं आहे किंवा इतर काही.
सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक व केंद्रप्रमुख माननीय देसाई सर यांनी उत्कृष्ट मार्गदर्शन करून विविध विषयावर चर्चा केली. श्री ओमकार सर यांनी तंत्रस्नेही सहकार्याची भूमिका बजावली. सदर शिक्षण परिषद अतिशय आनंदमय वातावरणात संपन्न झाली. सदर शिक्षण परिषद यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षण विभागातील सर्व मुख्याध्यापक व अध्यापकांचे सहकार्य लाभले.
शासनाचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका,
अशाच प्रकारच्या शैक्षणिक बातम्यांसाठी Munir Chaugale यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक करून शेअर करा.
शासनाच्या धोरणानुसार, शासनाच्या निर्णयानुसार शिक्षण क्षेत्रामध्ये होणारे जे बदल आहेत, त्या बदलत्या शिक्षण क्षेत्रामध्ये होणाऱ्या बदलांच्यावर चर्चा व्हावी, नवीन बाबींचा उहापोह व्हावा, कशा पद्धतीनं आपल्याला विद्यार्थ्यांच्यामध्ये स्मार्ट वर्क करता येईल, विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं अध्यापन कशा पद्धतीनं करता येईल.
धन्यवाद.
या.